हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मस्तच राहा. मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या दिसत आहेत तर त्याच्यावरून तुम्हाला कळालंच असेल की आपला आजचा ब्लॉग कशाचा असणार आहे. तर आज मी गेले होते नर्सरीत, तर तिकडनं मी सगळी झाडं घेऊन आली आहे. दाखवते तुम्हाला कोणती कोणती झाडं आणली आहेत ती. तुम्हाला माहिती आहे की माझ्याकडे जास्त काही फुलांची झाडं वगैरे नाही आहेत आणि ती येत पण नाहीत, तर त्याच्यामुळे मी ही सगळी झाडं घेऊन आली. मला हे झाड खूप दिवसांपासून घ्यायचं होतं. ॲक्च्युली मी ह्या झाडाचं नाव विचारायचं विसरली त्यांना, पण मला हे झाड खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. आणि दिसायला पण इतकं छान वाटतं ना, ते मस्त वाटतं. आणि दुसरं हे म्हणजे जास्वंदीचं. ह्या जास्वंदीच्या या फुलाला बघा दोन शेड आहेत. ह्या जास्वंदीच्या फुलाला दोन शेड आहेत आणि किती छान वाटतंय हे फुल. मी जेव्हा हे बघितलं ना हे झाड, तर तेव्हाच मी म्हटलं मला पाहिजेच <laughs> म्हणून मी हे घेऊन आले. आणि दुसरं म्हणजे ही शेवंती. हिचा कलर खूप सुंदर आहे, खूप मस्त वाटतो हा, जवळून दाखव बघ. आणि दुसरी पण शेवंतीच आहे, तिचा कलर पिंक आहे, पिंक कलर आहे. जर याला जास्त फुलं आली ना तर मला काय बाहेर देवाला बाहेरून फुलं आणायची गरज नाही आहे, मी हीच फुलं वाहील ह्या उद्देशाने मी ती दोन झाडं घेऊन आली आहे. आणि हे एक, आणि हे एक मला इतकं आवडलं ना हे झाड, खूप छान वाटतं. आणि जेव्हा ते मोठं होतं ना तर तिथे जे दिसत होतं ना तर सेम तसं दिसेल मोठं झाल्याच्या नंतर. मी तिथे पाहिलं ना तर ते खूप मोठं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही ग्रीन ग्रास मॅट जी मला हवी होती. आपल्या जो माझा स्पेस आहे तर त्याला वेगळा काही लुक द्यायचा होता मला, तर त्याच्यासाठी मी ही घेतली आहे. आणि ही मला 670 रुपयाला पडली आहे, 670 रुपये. तर चला ह्या सगळ्या अशा गोष्टी आणि ह्या दोन कुंड्या जे मी तुम्हाला दाखवल्या की मी छोट्या छोट्या पॉटमध्ये वगैरे ठेवल्यात, तर ते पॉट मी ह्याच्यामध्ये ठेवू शकते. बघूया आता त्याच्यामध्ये काय ठेवलं जातंय, अजून काय फिक्स नाही आहे, बघू. आणि हे मॉइस्टिक, जेव्हा मी त्यांना बोलली की माझ्याकडे फुलांचे झाडं टिकत नाहीत, तर त्यांनी मला हे खत दिलंय. तर बघूया आता याचा तरी काय फायदा वगैरे होतोय का. तर मी आत्ता तर काही ही सगळी झाडं लावणार नाहीये, कारण आपण नर्सरीमधून आणल्या आणल्या काही लगेच झाडं रिपोर्ट वगैरे करत नाही, तर त्याच्यामुळे मी आता यातलं एकही झाड लावणार नाहीये. तर मी पहिली ही मॅट लावून घेईन त्या स्पेसमध्ये माझ्या गॅलरीमध्ये. तर आता हे सगळं मी पुन्हा तसंच ठेवून देणार आहे. फक्त ह्या कुंड्या वगैरे ज्या आहेत तर त्या मी फक्त हँग वगैरे करेन आणि हे बाकीचं सगळं तसंच ठेवून देईन. तर लगेच मी काही झाडं लावणार नाही आहे कुंड्यांमध्ये, थोडे दिवस जाऊन देणार आहे, 4-5 दिवस वगैरे, आणि मग शिफ्ट करणार आहे. कारण काय होतं, आपण जर नर्सरीमधून आणल्या आणल्या लगेच जर झाडं लावली कुंड्यांमध्ये तर त्यांना एक प्रकारचा शॉक बसतो, कारण नर्सरीतलं वातावरण किंवा तिथल्या गोष्टी त्या वेगळ्या होतात आणि घरामध्ये आणल्यावर आपल्या इकडचं वातावरण थोडं वेगळं पडतं. तर त्याच्यामुळे लगेच मी काय हे शिफ्ट वगैरे करणार नाही आहे. 5-6 दिवस जाऊन देईन आणि मग करेन. तर आता सध्या ही मॅट वगैरे लावून घेईन मी. बाकी तर काय नाही, आता ही मॅट वगैरे लावते. तर चला. तर माझी पहिली पण तिथे ग्रीन ग्रासची मॅट होती, पण मी ती काढली होती जेव्हा लुसी लहान होती. तर ती खेळायची वगैरे किंवा तिला तिथे बसायला आवडायचं आणि कधी ती सू शी वगैरे करायची तर ती मी काढून टाकली होती आणि तिथली झाडं वगैरे पण मी खूप कमी केलेली. पण आता ती मोठी होत चालली आहे, मोठी झाली आहे, तिला आता सगळं कळतं, तिला आम्ही शी सूला बाहेर वगैरे घेऊन जातो. तर म्हटलं चला आता तिथे प्लांट्स वगैरे पण मी लावलेत आहेत बऱ्यापैकी. तर म्हटलं आता ही मॅट पण लावून टाकू. झाडं वगैरे आपल्या डोळ्यासमोर असेल ना तर बघायला पण छान वाटतं आणि आपल्याला किचनमध्ये पण काम करायला जरा उत्साह येतो असं मला वाटलं. तर म्हटलं चला आता आज हे क्लीन वगैरे करून सगळं लावून घेईन. तर ही जी ब्ल्यू कलरची कुंडी दिसते तुम्हाला सिरॅमिकची, तर गेल्या शॉर्टमध्ये मी तुम्हाला दाखवलंच होतं की मी ती रिपोर्ट वगैरे केलेली आणि बाकीची पण काही मनी प्लांट्स वगैरे जे होते ते थोडेफार कट करून मी छोट्या छोट्या पॉटमध्ये लावून घेतले होते. आणि माझ्याकडे फुलांची झाडं खूप म्हणजे खूपच कमी नसल्यातच जमा होती, तर म्हणूनच मी नर्सरीमध्ये जाऊन थोडीफार फुलांची झाडं पण घेऊन आलेले, जेणेकरून जरा फुलं डोळ्याला दिसली की जरा बरं वाटतं आपल्याला, रोज फुलं दिसली तर. आता बघूया मी लावेन तर खरं. आणि ही पण काही छोटी छोटी झाडं आहेत माझ्याकडे, खूप झाडं आणली आहेत मी, पण ती लावायची आहेत मला. अशा काही छोट्या छोट्या कटिंग्स वगैरे आहेत ज्या ग्रो होत आहेत अजून, तर त्या थोड्याशा अजून त्यांची मुळं वगैरे थोडी फुटेपर्यंत किंवा अजून थोड्या चांगल्या होईपर्यंत मी काही त्या लगेच कुंडीमध्ये लावणार नाही आहे. थोड्या दिवसाने वगैरे लावून घेईन ही सगळी झाडं.
मॅट लावायच्या आधी तिथली सगळी झाडं वगैरे बाजूला करून म्हटलं ती लादी वगैरे जरा क्लीन करून घेईन, कारण तिथे सगळं झाडांची माती किंवा काही सगळा कचरा वगैरे होता थोडाफार जो काय आहे तो. तर म्हटलं मॅट लावायच्या आधी हे सगळं काढावं आणि क्लीन करून घ्यावं. सगळी जागा रिकामी झाली आहे तर, कारण मॅट एकदा लावली की मग पुन्हा ती कधी साफ करता येईल, कधी त्याला योग येईल माहिती नाही. तर मग हातासरशी ती पण कामं करून घेतली. तर तुम्हाला माहितीच आहे की हा माझा वॉशिंग एरिया आहे. इथे माझ्या वॉशिंग मशीनला जागा आहे. तर बिल्डरने <laughs> ह्या वॉशिंग मशीनला जर आतमध्ये जागा दिली असती तर किती बरं झालं असतं, किंवा मग एखादी गॅलरी तरी द्यायला पाहिजे होती असं खूप वाटतं. पण चला असो, अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पण आपण आपलं समाधान शोधलं पाहिजे. म्हणून म्हटलं चला ह्या छोट्याशाच स्पेसला आपण छान असा लुक देऊया. आमच्या इथे थर्ड फ्लोअरमध्ये आहे गॅलरी, पण तो लास्ट फ्लोअर आहे, तर म्हटलं नको, कारण लास्ट फ्लोअर जेव्हा आपण घेतो तर तेव्हा लिकेजचा वगैरे असे काही प्रॉब्लेम्स येतात जेव्हा पाऊस वगैरे असतो. तर म्हणून आम्ही खाली नाही आणि वरती पण नाही, म्हणून सेकंड फ्लोअर आहे आमचा, तर तिथे घेतलेला आणि त्याला गॅलरीचा ऑप्शन नाही आहे. हाच एक वॉशिंग एरिया आहे तिथे फक्त. आम्ही ही ग्रिल पण एक्सटेंड करून घेतली. ही ग्रिल आतल्या साईडला होती, पण आम्ही ती बाहेर करून घेतलेली आणि म्हणून मग मला तो स्पेस एक्स्ट्रा भेटला तिथे. तर ग्रिलवर टाकण्यासाठी जो मी एक्स्ट्रा मॅट घेतला होता तर ती एक्स्ट्रा झाली आहे. तर म्हटलं आता ती कट करेन आणि दुसरीकडे कुठेतरी यूजसाठी होईल ती, कारण ही पूर्ण मॅट मला काही कट करायची नाही आहे. ही फुल मॅट मी म्हटलं ठेवून देईन आणि जशी आहे तशीच, आणि जी शॉर्टवाली आहे तर ती कट करेन, म्हणजे मला कुठेही यूजला होईल. ही पण यूज झाली असती, पण एक साथ एक मॅट राहील म्हणून मग मी ती मॅट नाही कट केली, जी छोटी आहे ती कट केली. तर ही मॅट मी यामुळे कट केली नाही, जेणेकरून ही एकच मॅट उचलली की मला क्लिनिंगला वगैरे बरं पडेल, धुवायला वगैरे कधी झाडं वगैरे बाजूला काढून समजा धुवायचं झालं मला वॉशिंग मशीनचा एरिया, तर मला क्लिनिंगसाठी इझी होईल, म्हणूनच मी ही कट नाही केली. तर बघा एका छोट्याशा गोष्टीने पण किती मोठा फरक पडतो. अशा छोट्या छोट्या गोष्टी पण ना आपल्याला करता आल्या पाहिजेत. आपलं समाधान कुठेतरी शोधलं पाहिजे की चला आपल्याकडे मोठी गॅलरी नाही तर आपण अशा एका छोट्या स्पेसला आपण असा लुक देऊ शकतो एका छोट्याशा गोष्टीमुळे. तर माझ्यासारखंच तुम्हाला जर गॅलरी नसेल किंवा मोठी अशी गच्ची वगैरे नसेल, बाल्कनी नसेल, तर तुम्ही पण अशा छोट्याशा स्पेसला असा लुक देऊन तुमचं कुठेतरी समाधान शोधू शकता. मस्त असा एक आपल्या घरामध्ये आपला एक फेवरेट कॉर्नर असतो ना, तसा क्रिएट करू शकता.
तर मी तुम्हाला शॉर्ट्समध्ये जसं बोलले की माझ्याकडे खूप सारे मनी प्लांट्स आहेत, तर त्यातलाच हा एक आणि तो खूप वाढलेला, तर मी त्याच्यासाठीच ही मॉइस्टिक घेऊन आलेले, जेणेकरून हा एकदम बुशी आणि छान असा होईल, ग्रो होईल. तर म्हटलं चला आता हा आपण सेट वगैरे करून घेईल. मला हा माझा मनी प्लांट माझ्या घराच्या आतमध्ये ठेवायचा होता सिरॅमिकच्या पॉटमध्ये, पण मला असं वाटतं की घरामध्ये खूपच झाडं असं मग ते नको. आणि माझ्याकडे मला जसा पाहिजे तसा अजून पॉट पण नाही आहे, अजून एक्स्ट्रा आहे, पण तो ह्याच्यामध्ये हे जे मनी प्लांट आहे तर त्याच्यामध्ये ते छान नाही दिसणार, म्हणून म्हटलं चला आता याच्यातच सेट करून घेईन. तर मी हे सेट करायला माझे जे आपले गजऱ्याचे क्लिप्स वगैरे असतात तर किंवा you pins तुम्ही त्याने पण सेट करू शकता, जेणेकरून हे पडणार वगैरे नाही आणि जागेवरच ते त्यांचा शेप घेतात आणि त्यांची मुळं वगैरे जे आहेत तर ते त्याच्यामध्ये मॉइस्टिकमध्ये जाऊन ते छान सेट होतात. त्याच्यामुळेच मी हे सगळं त्या गजऱ्याच्या पिनने सेट करून घेते. जेव्हा असे मनी प्लांट छान बुशी आणि हिरवेगार दिसतात ना, आणि जेव्हा आपण रोज त्यांना पाणी वगैरे घालतो तर खूपच छान ग्रो होतात ते आणि मॉइस्टिकमध्ये तर खूपच मस्त ग्रो होतात. आता बघूया हे कसं ग्रो होतं आहे, आता काही सांगता येत नाही. इथे थोडंसं कोवळं ऊन वगैरे लागतं माझ्या ह्या गॅलरीमध्ये, म्हणूनच मी शक्यतो ट्राय करते की इथेच झाडं ठेवू. आणि कडक ऊन थोडं फार कमी पडतं इथे, कोवळं ऊन जास्त लागतं. आणि बघा सेट केल्याच्या नंतर किती छान वाटतंय हे मनी प्लांट. मला वाटतं आपल्या सगळ्या बायकांना झाडांची खूपच आवड असते. आपल्याला जेवढे आपल्या घरामध्ये झाडं असतील ना तेवढं छान वाटत असतं. आणि हेच ते मी जे लास्ट टाईम रिपोर्ट केलं होतं. आणि ही शेवंती जी मी आत्ता आणली आहे खूप मस्त आहे ही, हिचा कलर पण इतका छान आहे ना. जर ह्या शेवंतीला जर नेहमी फुलं येत राहिली ना तर मला देवाला बाहेरून आणायची गरजच नाही फुलांची. छान वाटतात यांचे कलर. मी याच्या आधी कधी शेवंती आणली नाही, पण आता यावेळेस मला ती दिसली आणि मला खूप आवडली ती आणि म्हणूनच मी घेऊन आले. नेक्स्ट टाईम पण कधी जाईल ना तर वेगळ्या कलरची मी नक्कीच घेऊन येईल जर मला भेटली तर. आणि आता हे माझं इथे काम चाललं आहे की इथून उचल तिथे उचल, हे सगळं ते कुठे काय छान दिसतंय हे सगळं बघायचं काम चाललं आहे माझं. तर हे पण झाड काय मी लावून घेतलं नाही, आत्ताची जी झाडं आहेत ती मी अशीच कुंड्यांमध्ये ठेवून देईल आणि जेव्हा मग 4-5 दिवस वगैरे होऊन जाईल तर तेव्हा मी लावून घेईन ही सगळी झाडं.
तर आता इथे माझ्यासोबत काय झालं आहे मी तुम्हाला सांगते. आता ही दोन झाडं आणली होती मी, शेवंती आणि पिंक, ही जी मी तुम्हाला दाखवली, तर त्यातलं एक गायब होतं आणि मी स्मिथला ओरडते की अजून एक गेलं कुठे, आणि नंतर मला क्लिक झालं की मी ते वरती अडकवलं होतं. तुम्हाला हे व्हिडिओमध्ये थोडंसंच दिसतंय, पण आम्ही ते 15 ते 20 मिनटं ते झाड शोधत होतो पूर्ण घरामध्ये की मी कुठे ठेवलं आहे. हॉल शोधला, किचन शोधलं, बेडरूम शोधलं, की कुठे जाताना मी पटकन ठेवलं तर नाही ना असं. आणि नंतर पुन्हा येऊन मी शेवटी कंटाळून बसली आणि शेवटी वरती माझी नजर गेली तेव्हा मला ते झाड दिसलं आणि माझा तेवढा टाईम वेस्ट झाला. तर बघा, अशा काही गोष्टी आपल्यासोबत होत असतात, कारण आपण जरी काम करत असलो तरी 100 गोष्टी आपल्या डोक्यामध्ये चालू असतात की मी आता हे काम करते तर पुढे अजून मला काय करायचं आहे, संध्याकाळचं जेवण काय बनवायचं आहे, उद्यासाठी नाश्ता काय बनवायचा आहे, किंवा घरातली बाकीची पण कामं, या सगळ्याची लिस्ट आपल्या डोक्यामध्ये सारखी चालू असते आणि त्याच्यामुळेच अशा गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. तर चला असो, ॲक्च्युली मी ती क्लिप दाखवणारच नव्हती, मी ती एडिट पण केली होती, पण नंतर म्हटलं की नाही, अशा पण काही गोष्टी आपल्यासोबत घडतात आणि तुमच्यासोबत पण घडतच असतील, तुम्हाला पण कुठेतरी ही गोष्ट रिलेट होईल, त्याच्यामुळे म्हटलं चला ही दाखवूया. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या बायकांसोबतच अशा गोष्टी घडतात, जेंट्ससोबत थोडं कमी घडतात, आपल्यासोबतच जास्त घडत असतात, कारण आपल्या डोक्यामध्ये पण तेवढेच विचार चालू असतात, आपल्या मागे पण तेवढेच टेन्शन्स वगैरे असतात. तर चला असो, आता हे मनी प्लांट्स जे मी तुम्हाला बोलली की इतके वाढले होते, इतके छान ग्रो झाले होते, पण मग वरतून ते असे विरळ विरळ होत चाललेले, त्याच्यामुळे मी ह्या खूप खूप फांद्या आहेत खाली, तर त्या सगळ्या मी कट केल्या. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर माझ्या हॉलच्या विंडोमध्ये पण सेम मनी प्लांट्स आहेत असे ग्रो झालेले, पण म्हटलं आधी ही गॅलरी क्लीन करून घेईल आणि मग हॉलचे जे आहेत मनी प्लांट्स वगैरे वाढलेले तर ते पण कट करेन, कारण खालून वाढायला लागले ते की वरती विरळ होत जातात आणि मग ते दिसायला पण छान नाही दिसत, छान बुशी वगैरे नाही होत. तर म्हटलं ते पण नंतर कट करेन जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. तर बघा, मी अशा कुंड्यांमध्ये पण मनी प्लांट ग्रो केलेले आहेत. तुम्हाला सगळीकडे माझ्या विंडोमध्ये मनी प्लांट्सच दिसतील, दुसरं काही दिसणार नाही आत्तापर्यंत तरी. पण आता ठीक आहे, आता तुम्हाला फुलांची झाडं पण बघायला दिसतील छान छान. तर ते हँगर मी ह्यासाठीच आणले होते जेणेकरून ह्या कुंड्या पण मी हँग करू शकते आणि ते दिसायला पण छान दिसेल. आणि हे जे प्लांट्स आहेत मी छोटे छोटे मनी प्लांट्स तयार केलेले छोट्या छोट्या पॉट्समध्ये, नर्सरी पॉट्समध्ये, तर त्याच्यासाठी हे हँगिंग आणले होते मी, जेणेकरून त्याच्यामध्ये ठेवू शकते.
हे एक झाड मी रिसेंटलीच ॲड केलं आहे आणि मला ते पाहिजे होतं. खूप छान बुशी आणि खूप मस्त वाटतं ते बघायला. ज्याचे जर आपण त्याचे कटिंग वगैरे करत राहिलो ना वेळेवर तर ते खूप छान बुशी दिसतं आणि खूप मस्त वाटतं गॅलरीमध्ये. तुमची अशी मोठी छान गॅलरी असेल तर त्याच्यामध्ये असे जर 3-4 जरी पॉट्स तुम्ही ठेवले ना तर एकदम भरल्यासारखं वाटतं, खूप मस्त वाटतं. तर आता इथे माझं हे चाललं आहे की कोणता पॉट कुठे ठेवू आणि जेणेकरून ते छान दिसेल. आणि माझं सगळं उलटापालट ही सगळी चालू होती, इथून हे काढ, तिथून ते काढ, इथे हँग करून बघ, तिथे हँग करून बघ. मला कारण ते ना झाड हँगच करायचं होतं, पण ते तिथे छान नव्हतं दिसत, माहीत नाही का, मी त्याच उद्देशाने आणलं होतं, पण ते काय तिथे छानच दिसेना. मग मी ते पुन्हा काढलं आणि पुन्हा होतं तिथेच हँग केलं. तर तुम्ही पण असे आहात का चुजी की हे इथे ठेव, ते तिथे ठेव? जोपर्यंत आपल्या स्वतःला <laughs> सॅटिस्फॅक्शन नाही ना होत कोणत्या गोष्टीचं, सॅटिस्फाईड नाही होत की हां ही गोष्ट इथे छान दिसते, तोपर्यंत मी ती करतच राहते. जोपर्यंत माझ्या नजरेला ती छान नाही दिसत तोपर्यंत माझी ती गोष्ट चालूच राहते सतत. आणि मला ते जोपर्यंत माझ्या मनाला चांगलं नाही वाटत तोपर्यंत. मी या कारणाने ह्या गोष्टी एडिट नाही केल्या, जेणेकरून तुम्हाला पण कळलं पाहिजे की मी कशी आहे, काय आहे. त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी एडिट नाही केल्यात, जशा आहेत तशाच तुम्हाला दिसत आहेत. तर चला आता बाकीच्या गोष्टी माझ्या सेट वगैरे करून झाल्यात आणि हा जो पालापाचोळा मी जो काढला होता मनी प्लांट्सचा, तर तोच आता मी गोळा वगैरे करते आणि हे सगळं क्लीन वगैरे करून घेते. तर सगळं क्लीन झाल्याच्या नंतर माझा अजून एक हे झाड मला भेटलं, जे खानाकोपऱ्यात मी ठेवलं होतं. हे जे गुच्छा गुलाब असतात ना आपले, जे गुच्छाने असे गुलाब येतात, तर त्याचं झाड आहे हे. त्याची फक्त ही कटिंगच आहे, म्हणून मी इथे लगेच कुंडीमध्ये लावली नाही. आणि खूप छान आहे. याचा कलर मला अजून माहिती नाही, पण जेव्हा याच्या कळ्या उमलतील तर तेव्हा माहीत पडेल मला नक्की कोणत्या कलरचं गुलाब आहे हे. तर आता सगळं झाल्याच्या नंतर ही जी मॅट उरली आहे, तर मग आता विचार करते मी की ह्या मॅटचं काय करू. तर आता बघते आतमध्ये म्हणजे हॉलमध्ये जाऊन मी विचार करेन आता ही कुठे ठेवायची आहे. तसं तर डोक्यात आयडिया चालूच आहे की मी कुठे ठेवू शकते. तर तुम्हाला दाखवते आता मी काय करणार आहे, कारण ही मॅट तर मी काही तशीच ठेवू शकत नाही. तर म्हटलं चला आता ही शू रॅक वगैरे आहे, तर त्याच्यावर सध्या तरी काही नाही ठेवलेलं, तर आता त्याच्यावरती हे ठेवेन आणि ते दिसायला पण छान दिसेल. मी काही कट वगैरे करणार नाही, कारण कधी कधी मला पुढे जर यूज करायला लागली मोठी अशी, तर मी ती म्हणून त्याच्यामुळे मी ती काही कट केली नाही. ती मी मागच्या त्याच्या बॅक साईडला सारून दिली, जेणेकरून मला ती कट करू नाही लागू. आणि म्हटलं चला आता बघूया हे कसं दिसतंय. सेट तर छान झालेली, बसली पण होती. बॅक साईडला पण ती मी सारून दिली जी उरली होती ती. तर आता माझ्याकडे जो व्हाईट कलरचा वास आहे, तर आता तो ठेवून बघूया याच्यावर कसा दिसतोय.
ते सगळं झाल्याच्या नंतर म्हटलं आता गॅलरीचा व्हिडिओ वगैरे शूट करावं, तर त्याच्यासाठी गॅलरीमध्ये गेले आणि हॉलमध्ये मला हे झाड दिसलं, मी तिथे ठेवलं होतं, तर ते पुन्हा मी घेऊन आले. अशी एक एक झाडं करून मी सतत ते चेंज करत राहिले शेवटपर्यंत. तर त्याच्यामुळे तुम्हाला दिसतच असेल की मी किती चूजी आणि काय आहे ते. तर चला आता तुम्हाला शेवटचा माझ्या गॅलरीचा लुक वगैरे दाखवते. आता मशीनवर जो मी नेहमी कपडा वगैरे टाकते किंवा झाकून ठेवते, जेणेकरून मशीन खराब वगैरे होऊ नये त्यासाठी. तर आता ते सगळं मी क्लीन करेन आणि मग तुम्हाला माझा फायनल लुक दाखवते की आपल्या गॅलरीचा लुक कसा क्रिएट केला आहे मी. तर हा छोटासा स्पेस तुम्हाला कसा वाटला जो मी क्रिएट केला आहे, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.